सिटी टी इंडिया न्यूज महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल व्हॉईस ऑफ मीडियाच्या डिजिटल मीडिया विंग नागपूर जिल्हाध्यक्षपदी दिलीप जी घुरमारे भारतातील नंबर एक ची असलेली व जागतिक पातळीवरील सत्तेचाळीस देशात तीन लाख नव्वद हजार पत्रकार सदस्य असणारी संघटना म्हणजेच व्हॉईस ऑफ मीडिया होय आज दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता व्हाईस ऑफ मीडिया डिजिटल मीडिया विंग महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष व राज्य कार्यकारिणी तसेच जिल्हाध्यक्ष यांचा पदग्रहण सोहळा मोरिया फंक्शन हॉल बार्शी तालुका बार्शी जिल्हा सोलापूर येथे आयोजित करण्यात आला होता यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून व्हाईस ऑफ मीडिया संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांची उपस्थिती लाभली होती यावेळी इंडिया लाईव्ह तेज न्यूजचे मुख्य संपादक दिलीपजी सर यांची व्हाईस ऑफ मीडियाचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे सर हर्षद अशोक लोहार महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष व अश्विन पुरी महाराष्ट्र उपाध्यक्ष यांच्या उपस्थितीत व्हाईस ऑफ मीडियाच्या डिजिटल मीडिया विंग नागपूर जिल्हाध्यक्षपदी माननीय श्री दिलीपजी घुरमारे सर यांची निवड करण्यात आली सिटी इंडिया न्यूजकरिता तालुका प्रतिनिधी नितेश गव्हाणे सावनेर मात्र अरे संदीप पालेसरांच्या असते या ठिकाणी